पुर्णा तालुक्यातील पिंपळगाव बाळापूर येथे आज सोमवार 2 जून रोजी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या थाटात संपन्न झाली असून जयंतीनिमित्त ज्येष्ठ नागरिक माणिकराव बनसोडे, खासदार संजयजी जाधव, नूतन भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, अनंता बनसोडे, हरिभक्त परायण राम महाराज बनसोडे, जलील पटेल, आप्पा बनसोडे, बाजीराव बनसोडे, ज्ञानोबा बनसोडे, धनराज बनसोडे, रेखाताई रत्नाकर गुट्टे आदींनी अभिवादन केले. यावेळी अनेक मान्यवरांचे पिंपळगाव बाळापूर समस्त गावकरी मंडळाच्या वतीने भव्य सत्कार केला असून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर अनेक मान्यवरांनी प्रकाश टाकला. या दरम्यान सायंकाळी 4 वाजता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त गावातून भव्य तैलचित्रांचीही मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत येळकोट येळकोट जय मल्हार समाजाने जयघोष केला. यावेळी गावातून सायंकाळी दिंडीचेही आयोजन केले होते. यावेळी खासदार संजयजी जाधव, नवनिर्वाचित भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, अनंता बनसोडे, हरिभक्त परायण राम महाराज बनसोडे, सरपंच बाजीराव बनसोडे, ज्ञानोबा बनसोडे, धनराज बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असून या जयंती कार्यक्रमाला यशस्वीसाठी समितीचे मुक्तीराम बनसोडे, उपाध्यक्ष नवनाथ बनसोडे, सचिव दीपक बनसोडे, सुदाम बनसोडे, सहसचिव लक्ष्मण बनसोडे, बळीराम बनसोडे, कोषाध्यक्ष मंगेश बनसोडे, अनिल गलांडे, सहकोषाध्यक्ष गणेश बनसोडे, श्याम बनसोडे आदींनी परिश्रम घेतले असून यावेळी पिंपळगाव बाळापूर समस्त गावकरी व महिला, नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पिंपळगाव बाळापूर येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्तानं आज या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीसजी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मगाव चोंडी या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं जे काय राम शिंदे साहेबांनी जे काय कार्यक्रम आयोजित केला, अशा या या जगभरामध्ये किंवा आपल्या जवळपास देशामध्ये या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा कार्यक्रम साजरा होत आहे. त्यानिमित्तानं आमच्या पिंपळगाव बाळापूर या ठिकाणी अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी होत असते आणि या जयंतीच्या निमित्तानं प्रमुख या ठिकाणी पाहुणे म्हणून आपल्या परभणी जिल्ह्याचं तरुणाचं कुशल नेतृत्व असणारे सुरेशरावजी भुमरे या ठिकाणी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या ठिकाणी आले आणि चांगल्या पद्धतीचं सुंदर प्रबोधन मार्गदर्शन करून सर्व गावकऱ्यांना मंत्रमुग्ध केलं. अनेक या ठिकाणी पक्ष बांधणीचं काम आणि पक्षवाढीचं काम सुरेशराव भुमरे यांच्या वतीनं या ठिकाणी होणार आहे किंवा होत आहे. या पद्धतीनं त्यांना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा बावनकुळे साहेबांनी त्यांची निवड केली. याबद्दल या सरकारचं आणि या राज्य सरकारचं सर्वांचं अभिनंदन करून आज पिंपळगाव बाळापूरमध्ये मोठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरची जयंती आणि त्याच्यामध्ये प्रबोधनांचा कार्यक्रम, मिरवणुकीचा कार्यक्रम, बेंडबाजाचा कार्यक्रम, अनेक कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्सवात या ठिकाणी पार पडत आहे. त्या निमित्तानं आमच्या गावचे या ठिकाणी भूमिपुत्र या ठिकाणी जलील पटेल यांचं सुद्धा या ठिकाणी सुपरिचित चांगल्या पद्धतीचं भाषण झालेलं आहे. त्यांनी सुद्धा सुंदर मार्गदर्शन केलं. तसेच आमचे या ठिकाणी मार्गदर्शक छोटेसे वयानं लहान जरी असतील, मग या ठिकाणी आमचे बंडू शेठ या ठिकाणी यांनी सुद्धा सुंदर अशा प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चरित्रावर चांगल्या पद्धतीचं परिवर्तनपर प्रबोधन केलं. आप्पा बनसोडे लक्ष्मीनगरचे सरपंच सर्वांच्या वतीनं कार्यक्रम अतिशय आनंदाने, आनंदाचे डोही आनंद तरंग असा कार्यक्रम पार पडला. जय मल्हार, जय अहिल्या.
माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या अनुषंगाने पिंपळगाव बाळापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे 2 जून नियोजित मागील 22 वर्षापासून जयंती 2 जूनला होती. आजसुद्धा पिंपळगाव बाळापूर येथे भव्यदिव्य जयंती साजरी होत आहे. हे होत असतानाच राज्यात, देशात, जिल्ह्यात काय चाललं याच्यावर जयंतीनिमित्त दोन शब्द व्यक्त करावे वाटतात. देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी देशभरात भव्यदिव्य त्रिशताब्दी जयंती साजरी करीत असताना अहिल्यादेवी होळकर यांच्या नाणे हे केलं की 300 रुपयाचे नाणे प्रकाशित केलं, त्याबद्दल पंतप्रधान साहेबाच्या आभारी. देशाचे पंतप्रधानांनी केलं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा चोंडी या ठिकाणी 2 वेळा एका महिन्यात गेले जयंतीनिमित्तानं कॅबिनेट घेऊन. तसे होत असताना काही गोष्टी खेदानं व्यक्त करावं वाटतात. परभणी जिल्ह्यात 2022ला तत्कालीन महापौर आणि महानगरपालिका सदस्यांनी ह्या सर्वांनी मिळून लोकशाहीनुसार जी परभणी शहरात अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला जागा दिलेली आहे, त्या ठिकाणी जगातील नाही, देशातील नाही तर जगातील सगळ्यात मोठ्या पार्टीच्या एका नगरसेवकानं अनधिकृत कब्जा केलेला आहे. हा देशाचा सत्ता भाजपची, हा राज्यात सत्ता भाजपची, जिल्ह्याचा पालकमंत्री भाजपचे असताना त्याचा एक नगरसेवक ह्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी नियोजित जागचं अतिक्रमण हटीत नसन तर याचा सुद्धा खेद वाटतं ह्या. आणि महाराष्ट्रात नाही, देशात ह्या ओबीसी आणि धनगर समाज हा भाजपच्या मागे आहे. मात्र या परभणी जिल्ह्यातील धनगर समाज आणि बहुजन समाजाला विचार करणं लागेल की आमच्याच भावनेशी कोण खेळायले, आमच्याशी कोण खेळत आहे. आताच आमचे मित्र सुरेशराव म्हणजे बाबा की खासदार साहेब राजकारण करे, याचा पूर्ण सांगतो. ह्या जिल्ह्यात जेव्हा बसले जागा दिल्यानंतर ही पूर्ण जागा दिलेली महानगरपालिकेचा ठराव आहे, तिथं त्या सुनील देशमुखला हटवायचं काम करायचं सोडून सत्ताधाऱ्याचा वरदास्त आहे. त्या वेळेला तिथले व्यापारी गेले सन्मान्य खासदार साहेबांकडे, बाबा ती तुम्ही रोडवर जागा दिली, तुम्हाला मागे 7 गुंठे जागा आहे, 7,000 8,000 स्क्वेअर फूट, तुम्ही रोडवर का द्याले महामानवाच्या याला, उद्या अतिक्रमणात जाईन, आम्हाला अडचण येते, आमच्या पोटापाण्या पडेल. तिथं आमच्या संघर्ष कृती अनधिकृत जरी असली तर लक्ष्मणराव एक वरील 2 वर्ष झाले बोबडे प्रयत्न करीत आहे. ते मारुतराव पहिला खासदार साहेबाकडे गेले, त्यानं मागणी केली. त्यानंतर खासदार साहेबांना एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्याचे म्हणणे मांडले, त्याने मुद्देसूद मांडले. इथं कोणाला राजकारण वाटत असेल तर आमचे मित्र सुरेशराव भुमरे नाही जिल्हाध्यक्ष याला माझं चॅलेंज स्वीकारावं, त्यानं 24 घंट्यावर जागा खाली करा. आम्ही त्यांचे समाज आणि सगळा परभणी जिल्ह्यातील बहुजन प्रेमी आभारी ऋणी राहील.
आणि पिंपळगाव बाळापूर येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती सर्व गावकऱ्यांनी साजरी केली. आज ह्या जयंतीनिमित्त माननीय आमचे उद्घाटक जिल्ह्याचे खासदार संजय जाधव साहेब येणार होते, पण ते काही कायम कामानिमित्त भेट देणार आहेत. त्याच्यानंतर आमचे जिल्ह्याचे नवनिर्वाचित भुमरे साहेब हे जिल्हा अध्यक्ष झाले, ते पण इथं उपस्थित होते कार्यक्रमाला. आमचे राम महाराज, आप्पा बनसोडे, आमचे बालू सर, आमचे लक्ष्मीनगरचे सरपंच पांडुरंगजी बनसोडे, आनंदजी बनसोडे, समस्त गावकरी आणि ज्या कार्यक्रमासाठी आमच्या गावातील जयंती मंडळ यांनी जे परिश्रम घेतलेत ते एक फार म्हणजे अतुलनीय त्यांनी परिश्रम घेतले आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन जयंती साजरी केली. यालाच समजा अहिल्याबाई होळकर यांची जी शिकवण आहे ती शिकवण आमच्या गावातून निश्चित आदर्श घेण्यासारखा, प्रत्येक गावासाठी एक आदर्श घेण्यासारखा एक उपक्रम आहे की त्यांनी सर्व गावाला घेऊन जयंती साजरी केली. त्याबद्दल मला पण त्यांनी बोलवून माझा सत्कार केला, मला बोलण्याची संधी दिली, माझं तुमच्या निमंत्रण पत्रिकेवर माझं नाव टाकलं आणि मान सन्मान केला. त्याबद्दल मी समस्त जयंतीच्या मंडळांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व गावकऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.